रंकाळ्याजवळच्या इराणी क्रशर खणीजवळ असणाऱ्या एका दुसऱ्या खणीमध्ये असे कपडे धुणे आणि आंघोळ करणे असा प्रकार सुरूच आहे. खरे तर रंकाळा ही कोल्हापूरची अस्मिता आहे आणि ह्या ठिकाणी जैवविविधतेने संपन्न असा हा प्रदेश सर्वांनाच आपल्याकडे आकर्षित करून घेतो. मात्र ह्याच रंकाळ्यामध्ये गाडी धुणे, कपडे धुणे, आंघोळ करणे असे प्रकार सुरू असल्यामुळे तलावाच्या प्रदूषणाला मोठा हातभार लागत आहे. फ्लेमिंगोसारख्या स्थलांतरित पक्ष्यांचे रंकाळा आहे तर माहेरघर आहे. असे अनेक पक्षी आणि जलचर ह्या ठिकाणी आढळून येतात. या खणीमध्ये असा तवंग निर्माण झाला आहे. रंकाळ्यामध्ये काही मच्छीमार मासेमारी करतात, मात्र त्यांनाही या प्रदूषणाचा आता फटका बसलेला दिसून येत आहे.
आणि पकडलेला आहे. तो मासा जो आहे, म्हणजे ह्या ज्या ओढ्याच्या शेजारी इतकी दलदल आहे आणि इतकी घाण साचलेली आहे की त्यांच्या ते पकडता म्हणजे त्यांनी जेव्हा मासा पकडला त्यावेळी त्यासोबत एक कपडा पण सोबत आलेला आहे माशासोबत.
कारण बऱ्याच वेळा त्यांच्या जाळ्यात मासे सापडतच नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे दररोज येथे मासेमारी करणाऱ्या बऱ्याच मच्छीमारांचा भ्रमनिरास होतो.
मासा दाखवा जरा इकडे करून. हां, ओके. होय, तर इथं ते तळ्याला भिंत बांधा पाहिजे. जर काही पाणी जात असेल, त्या पाण्याची ज्या सांडपाण्याची निर्गत होत नसेल आणि हे सांडपाणी जाऊन रंकाळ्यामध्ये मिसळून जलचरांना जर धोका निर्माण होत.
तलावामध्ये मिसळूच नाही यासाठी अशी उपाययोजना करायला पाहिजे. आता आपण प्रत्यक्ष या स्पॉटला आलेलो आहोत. हे असं सांडपाणी मिसळल्यामुळं त्याचा रंकाळ्याच्या जैवविविधतेवर मोठा परिणाम होत आहे. की येथे संरक्षक भिंत बांधण्याचा पर्यायही प्रभावी ठरू शकतो.